कळत नाही मग सांगून का उपयोग आहे? मग सांगायचं कोणाला? ज्याला ऐकण्याची तीव्र इच्छा आहे. काय म्हणतो? काही मी उद्धार पावेन, काय कृपा कली नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन करा समाधान चित्त माझे.
नारायण करा समाधान चित्त माझे
पुसावेशी हेची वाटे जे जे भेटे तयाशी. अशी ज्याची तीव्र इच्छा आहे भगवंत परमात्माचं चिंतन ऐकण्याची, कृतार्थ होण्याची, त्याला सांगत जावं.
तयाशी.
मग इच्छुक असावं. तसं माझा भरत असणारा इच्छुक आहे, रामकथेसाठी आतुरलेला आहे, विचारण्याची काय गरज करतो विचारा
आईश विचारोनी मनी भरसाद राम श्रवणी पुस्ता झाला तक्षणी प्रेमे करोनी कपिशी.
बरोबर. हो, भरताने विचार केला, निश्चय तो चित्ती दृढ केला, विचार न पक्का केलेला महाराज. आता आपणाला जे इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करेल. इच्छेचे पावलं तुका म्हणे धन्य झालो. म्हणून आमची जे इच्छा आहे पूर्ण करेल. हुशार दिसतो, चातुर्य आहे, त्याला विचारावं असं भरताचं म्हणणं आहे.
कोण काही चालाशी कोठोणी पुची पर्वत काय मनोनी राम भेटी तुझ कैशेनी कोपे करोनी बोलशी.
म्हणून भरत विचारत आहे, अरे कोण कुठला आहेस तू आणि इथे येण्याचं काय कारण आहे आणि तुला जायचं कुठं आणि इथं आगमन कशा प्रकारचं तुमचं आलेलं आहे, हे सर्वस्व बरं काय मला काही कळायलाच मार्ग नाही. म्हणून भरताच म्हणत आहे, त्यांना हनुमंताला अनुमान प्रमाण भरत विचारत आहेत बरं काय.
कैचा विभीषण शरणांगत कोठे रावणाशी झुंज होत लक्ष्मण काही झाला मूर्छित कोण हेतु युधाशी.
युधा आतापर्यंत भरताने ऐकून घेतलं होतं हनुमंतरायाचं बोलणं. त्या बोलण्यातून माहित होतं, कळून चुकलं की लक्ष्मण विसज्ञ अवस्थेमध्ये आहे, भयानक युद्ध झालेलं आहे, शक्तिपात झालेलं आहे, अनाथ लोक आहेत आणि असल्या दुःखामध्ये तुम्ही सोडून येणं बरोबर आहे काय? हे असलं त्या शब्दाचा अर्थ लक्षामध्ये आला भरताच्या. आणि भरत म्हणू लागलेला आहे, कुठे युद्ध झालेलं आहे, कुठे लक्ष्मण पडलेलं आहे हे आणि मला काही माहीतच नाही बरं काय. म्हणजे कसं झालं हे? अहो अहो तुम्ही जेतो होतो आम्ही, आ त्याला जाऊन सांगा आणि ह्याच्यातलं गेलं.
त्याला
आम्ही कीर्तनात दर्शन सांगतो बरं काय. तसलं झालंय, तुम्ही बोललाव काय आणि कोणला बोलता मला कळालं नाही, म्हणून पटून दर्शन सांगा. अशा प्रकारचा विचार भरतराजाचा आहे.
कोण अर्था तू गेलाशी पर्वत कशा लागिने तोशी वेळा राम सुमरशी राम तुम्हाशी सख्य कैसे.
नेतोशी, अरे कुठे युद्ध झालेलं आहे आणि एवढा भयानक माझा डोंगर आहे बरं काय, तू कुठं नेत आहेस म्हणले आणि कुठं राम आणि कुठं युद्ध झालेलं आहे हे मला काही कळत नाही बरं काय, सविस्तर सांगा, अशी भरताची विनंती हनुमंतरायाकडे आहे.
हा समूळ माझा संदेह
हो
तू वाचे दावा मा भावो जनी उदास होशी पाहो कदा नुये सांगता.
बाहो हो भरत म्हणू लागलेला आहे महाराज, मला संदेह निर्माण झालेला आहे.
आ
बरं काय, संदेहाच्या सुटल्या गाठी आणि झालो पोटी शीतळ.
झालो पोटी शीतळ
संदेह संशय, ज्ञानोबा सांगतात संशयावनी घोर आणि दुःख नाही थोर, वटाचे वाघुर प्रणयाशी. तसा एक मला संशय निर्माण झालेला आहे तुमच्या बोलण्याबद्दल, म्हणून असा भरत त्या हनुमंतराची विनंती करून विचारत आहे.
तुझे मुखी राम स्मरणे म्हणून तुझा लो शरण.
शरण
पुढती घाली तो लोटांगणे राम कथन मज सांग.
सांग ऐश्या संता शरण जावे, जनी मनी तया घ्यावे. कोण्या संताला जावं, तुझ्या मुखामध्ये आहे अखंड नामचिंतन आहे म्हणून तुला शरण आलो. बरं काय, एरवी कोणाला शरण जाणार नाहीत. शरण जाणाऱ्या दोनच व्यक्ती आहेत, एक देव दुसरा संत. म्हणून भगवान परमात्मा हनुमंतराय म्हणतात, रा भरत तुला मी शरण आलो, माझ्या मनातले जे विचार आहेत म्हणून हे तुम्हाला सा विचारतो, सांगा म्हणून विनंती करू लागलेला आहे.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमे बांधिला कपिनंदन न ओळखोनी भरत चिन्ह राम म्हणोनी उपाशी.
उपाशी म्हणून म्हणू लागला आहे, मी रामाचं चिंतन ऐकण्यासाठी माझ्या मनातलं बरं काय हेत आहे. काना भरून ऐकेन तुझी कीर्ती, कानाचा विषय तेच आहे. डोळे भरून पाहेन तुझे मुख, डोळ्याचा विषय आहे. मनातही माझं मन हे राम झाले, मन हे राम झाले, प्रवर्ते गैशनु कसे निवृत्ती झाले. म्हणून असं बरं काय माझी तयारी ऐकण्याची आहे, अशा प्रकारे बोलू लागलेलं आहे.
उप.